तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता मार्च दोन हजार बावीस मध्ये याच प्रकरणावर आलेला प्रश्न दुसरा बी बघूत आपण. पुढील एक सामायिक समीकरणासाठी एक्स अधिक वाय व एक्स वजा वाय च्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. एक्स अधिक वाय ची किंमत काढायची आणि एक्स वजा वाय ची किंमत आपल्याला काढायची आहे. बघा, समीकरण नंबर एक आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. दुसरं समीकरण आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर आहे दोनशे बावन्न. आता समीकरण नंबर एक आणि दोनची काय करायची अगोदर आपल्याला बेरीज करायची आहे. बघा, समीकरण नंबर एक आणि दोनची बेरीज करू. मग आता बेरीज करायची म्हणलं तर चिन्हात आपल्याला काही बदल करायचा नाही. मग आता बेरीज जर केली तर काय ते बघा, सात आणि सात चौदा, पंधरा, सोळाशे सहा, पाच आणि चार नऊ आणि दहा, किती झाले एकशे सहा एक्स वजा, आता इथं वजाचं चिन्ह आहे, बेरीज म्हणलं की आपल्या चिन्हात काहीच बदल करायचा नाही, जशाला तसं घ्यायचं आहे. सोळा सहा हातचाला एक, एकशे सहा वाय बरोबर आहे. बेरीज केली चार, सात आणि पाच बाराशे दोन, हातचाला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, किती आले चारशे चोवीस आली. आता प्रत्येकाला काय करायचं आपल्याला एकशे सहा न भाग द्यायचा, एकशे सहा न प्रत्येकाला भाग द्या, द्यायचं तसं एकशे सहा ने प्रत्येकाला भागून एकशे सहा न आपण काय केलं प्रत्येकाला भाग दिला. एकशे सहा एकशे सहा काय झाली कटली. आता एकशे सहा न जर आपल्याला किती न गुंडाव तर आपल्याला चारशे चोवीस येतील. बघा इथे आपण इथे नीट लक्षात घेतलं तर सहा आहे. मग आता सहा जर घेतले आपण चार न जर भाग बसला तर चार सक किती येतात चोवीस येतात. मग एकशे सहाला आपण चार न भाग गुणाकार करून बघा, चार सक चोवीसशे ला चार, हातच्या आधी दोन, दोन ला दोन, चार एक चार, म्हणजे कितीचा भाग बसतो चारचा भाग बसला चार, इथे लिहायचे चार. म्हणून आपल्याला काय आलं एक्स वजा वाय बरोबर किती आहे चार. म्हणजे आपण एक किंमत आपण काढलेली आहे, कोणती काढली एक्स वजा वाय ची किंमत आपण अगोदर काढली. एक्स वजा वाय बरोबर किती आली चार आली. काय केलं आपण एक आणि दोनची बेरीज केलेली आहे, पुढे सोडवायचं नाही, फक्त याच्यात आपल्याला जेवढं सांगितलेलं आहे एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वाय चीच किंमत आपल्याला याच्यात काढायची आहे. आता बघा एक आणि दोनची आता आपल्याला काय करायची वजाबाकी करायची आहे. आता एक लक्षात ठेवा की वजाबाकी करायची म्हणलं तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे की दुसऱ्या समीकरणाचे सर्व चिन्ह काय करायचे आपल्याला, जे अगोदरचे जे चिन्ह होते त्या चिन्हामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. मग आता इथं अधिक आहे म्हणून कोणता झाला वजा, इथं वजा आहे म्हणून काय झालं अधिक, इथं अधिक आहे म्हणून कोणता झाला वजा. आता सत्तावन्न एक्स मधून एकोणपन्नास एक्स आपल्याला काढून टाकायचे आहे. सत्ताव सत्तावन्न एक्स मधून एकोणपन्नास काढायचे, हा एकोणपन्नास मधून सत्तावन्न निघत नाही, सत्तावन्न मधून आपल्याला एकोणपन्नास आपल्याला काढून टाकायचे. म्हणजे आता किती राहिले मग याच्यामध्ये बघा दोनशे बावन्न मधून आपण एकशे बहात्तर काढून टाकले, दोनशे बावन्न मधून किती काढले आपण एकशे बहात्तर काढून टाकले, शून्य, पंधरातून सात गेले आठ, त्याच्यानंतर किती राहिले शून्य, म्हणजे इथे किती राहिले वजा किती राहिले ऐंशी राहिले. दोन्ही बाजूला प्रत्येकाला आठ न भाग द्या, मग आठने जर भाग दिला तर काय आले? आठ दहा ऐंशी. वजा एक्स वजा वाय बरोबर किती आहेत? वजा दहा आहेत. आता तिन्ही चिन्हामध्ये वजा वजा आहेत, मग याला आपल्याला कसं लिहिता येते? तिन्ही चिन्ह आपल्याला काढून टाकायचे. मग एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? दहा. म्हणजे आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला सोडवता आलं की एक्स अधिक वाय बरोबर दहा आहे, एक्स वजा वाय बरोबर किती आहे? चार आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे सोडवता आलं. दोन मार्कासाठी हे सुद्धा आपल्याला विचारलेलं होतं. हे दोन मार्काचं गणित झालेलं आहे, दोन मार्काचं आपण सोडवलेलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मार्च दोन हजार बावीस मध्ये प्रश्न चौथा मध्ये आपल्याला याच प्रकरणावर एक बीट विचारलेलं आहे. चार मार्कासाठीच हे गणित आहे, चार मार्कासाठीच हे गणित विचारलेलं आहे. बघा काय गणित आहे. एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती चोवीस सेमी आहे. एकरूप बाजूंची लांबी ही पायांच्या दुपटीपेक्षा तेरा सेमीने काय कमी आहे, तर त्या त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी काढा. आता समद्विभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण म्हणलं की काय म्हणतो आपण, कशाला म्हणतात समद्विभुज त्रिकोण? की ज्या त्रिकोणाच्या किती बाजू समान असतात? दोन बाजू समान असतात. समद्विभुज त्रिकोणाच्या काय दोन बाजू काय आहे त्याच्यामध्ये समान आहे. मग दोन बाजू जर समान असतील तर त्या त्रिकोणाला आपण काय म्हणतो? समद्विभुज त्रिकोण असं आपण त्याला म्हणतो. मग आता आपल्याला काय दिलेलं आहे? एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती चोवीस सेमी आहे. आता एकरूप बाजूंची लांबी काय ही पायाच्या दुपटीपेक्षा, आता एकरूप बाजूंची लांबी, आता आपण समजा हा त्रिकोण जर घेतला याच्यामध्ये ए बी सी हा त्रिकोण घेतला, आता याच्यामध्ये कोणती बाजू? ही बाजू आणि ए बी बाजू आणि ए सी बाजू काय एकरूप बाजू आहे, आणि पायाची जी आहे बी सी ती काय आपण वेगळी घेतली. मग आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये एकरूप बाजू समजा समजा एकरूप बाजूंची लांबी, समजा एकरूप बाजूंची लांबी, समजा एकरूप बाजूंची लांबी, एकरूप बाजूंची लांबी बरोबर आहे. कोणत्या एकरूप बाजू आहेत? ए बी बरोबर आहे ए सी बरोबर काय यक्स मानू. ए बी बरोबर आहे ए सी बरोबर काय गृहीत धरलं आपण? यक्स गृहीत, त्याच्यामध्ये आपण यक्स गृहीत धरलं. एकरूप बाजूंची लांबी काय यक्स आहे. आणि पायाची लांबी बरोबर काय? पायाची लांबी बरोबर आहे, पायांची लांबी बरोबर काय वाय मानू. पायाची लांबी कोणती आहे? वाय, म्हणजे कोणती आहे? बी सी आहे. वाय म्हणजे काय? बी सी आहे. आता बघा त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय सूत्र आहे? घ्या, त्रिकोणाची परिमिती बरोबर आहे, सूत्र काय आहे? त्रिकोणाची परिमिती कशाला म्हणतो आपण? त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती बरोबर आहे, त्रिकोणाची परिमिती बरोबर आहे तिन्ही बाजूंची बेरीज, तीनही बाजूंची बेरीज. बघा परिमिती म्हणलं की काय, त्या बाजूंची बेरीज, तिन्ही बाजूंची तिन्ही बाजूची बेरीज. आता तिन्ही बाजू कोणत्या कोणत्या आहेत त्याच्यात, तिन्ही बाजूंची बेरीज. आता तिन्ही बाजू कोणत्या कोणत्या आहेत, ए बी अधिक बी सी अधिक कोणती आहे ए सी, तिन्ही बाजूंची बेरीज. आता परिमिती आपल्याला दिलेली आहे, परिमिती किती आहे चोवीस आहे. परिमितीच्या ठिकाणी परिमिती किती आहे चोवीस, बरोबर आहे, चोवीस बरोबर आहे. आता ए बी, ए बी ची लांबी आपण काय गृहीत धरलेली आहे एक्स, बी सी ची लांबी वाय, त्याच्यानंतर बी सी ची लांबी आपली ए सी ची लांबी सुद्धा काय एक्स आहे. समीकरण काय तयार होते एक्स आणि एक्स म्हणजे किती एक्स झाले दोन एक्स झाले. म्हणजे समीकरण इथं लिहितो आता एक्स आणि एक किती झाले दोन एक्स अधिक वाय बरोबर किती आहे चोवीस. समीकरण नंबर एक तयार झालं. बघा समीकरण एक्स आणि एक्स किती झाले दोन एक्स बरोबर परिमिती किती आहे चोवीस आहे. म्हणून समीकरण आपल्याला काय तयार झालं दोन एक्स, हे एक सहगुणक काहीच नाही एक, याचा सहगुणक एक, एक आणि एक किती झाले दोन, दोन एक्स अधिक वाय बरोबर किती आहे चोवीस झाले. समीकरण नंबर एक आपण याच्यामध्ये तयार केलेलं आहे. वाटल्यास इथं समीकरण इथं लिहून ठेवतो मी, दोन एक्स अधिक वाय बरोबर किती आहे चोवीस, समीकरण नंबर एक याच्यामध्ये झालेलं आहे. आता दुसरी अट काय दिलेली आहे आपल्याला, दुसऱ्या अटीनुसार बघू आता. दुसऱ्या अटीनुसार काय सांगितलेलं आहे एकरूप बाजूची लांबी. आता काय सांगितलेलं आहे एकरूप बाजूची लांबी. आता एकरूप बाजू कोणती आहे एक्स, तुम्हाला समीकरण सांगितलेलं आहे, तर बरोबर मध्ये चिन्ह कोणतं द्यायचं बरोबर चिन्ह द्यायचं. एकरूप बाजूची लांबी कशी आहे पायाच्या दुपटीपेक्षा तेरा सेमीने काय आहे कमी आहे. आता पायाची दुप्पट, पायासाठी आपण काय गृहीत धरलं वाय, दुप्पट म्हणजे किती न गुणायचं आहे वाय, दोन वाय, दोन गुणिले वाय, दुपटीपेक्षा काय आहे तेराने कमी आहे म्हणजे काय होतील वजा तेरा होतील. मग समीकरण काय तयार होईल एक्स बरोबर आहे दोन वाय वजा तेरा. मग आता दोन वाय इकडच्या बाजूला आणा म्हणजे काय होईल एक्स वजा दोन वाय बरोबर आहे वजा तेरा. समीकरण नंबर किती तयार झालं आहे दोन तयार झालं. एक्स वजा दोन वाय बरोबर किती आहे तेरा आहे. इथं समीकरण आपण लिहिलं एक्स वजा दोन वाय बरोबर किती आहे तेरा, कोणते तेरा आहेत वजा तेरा. समीकरण नंबर दोन तयार झालं. एक्स वजा दोन वाय बरोबर किती आहे वजा तेरा आहे. दुपटीपेक्षा किती नाही आहे त्याच्यामध्ये तेरा सेमीने काय कमी आहे. मग आता समीकरण नंबर एक तयार झालेलं आहे, समीकरण नंबर दोन तयार झालेले आहेत आपल्याला. बघा एक आणि दोन, दोन एक्स अधिक वाय बरोबर चोवीस, एक्स वजा दोन वाय बरोबर किती आहेत वजा तेरा आहे. आता सहगुणक सारखे आहेत का याचे, सहगुणक सारखे नाही. मग सहगुणक सारखे करण्यासाठी कोणत्या एका याला समीकरणाला आपल्याला काय करावं लागेल गुणून घ्यावं लागेल. मग आता कोणत्या एका समीकरणाला काय करू आपण गुणून घेऊ. मग आता काय करू आपण समीकरण नंबर तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समीकरण एक मिळवलेलं आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर चोवीस. दुसरं समीकरण मिळवलेलं आहे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा तेरा. आता आपल्याला ते समीकरण सोडवण्यासाठी काय करावं लागेल की समीकरण नंबर एक ला किती न गुणायचं आहे? दोन न गुणायचं आहे. प्रत्येकाला दोन न आपल्याला गुणायचं आहे त्यामध्ये. मग दोन न जर गुणलं तर काय होईल? चार एक्स अधिक दोन वाय बरोबर किती आहे? चोवीस आणि दोनचा गुणाकार करा अठ्ठेचाळीस. या समीकरणाला गुणायचं नाही, जसाला तसं राहू द्यायचं. एक्स वजा दोन वाय बरोबर किती आहे? वजा तेरा आहे. आता बघा, एक चिन्ह धन आहे, एक चिन्ह ऋण आहे, म्हणजे एक आणि दोनची आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करून. काय लिहायचं इथं? बेरीज करून, बेरीज करून. बेरीज जर केली तर दोन वाय दोन वायचं काय झालं? निरसन झालं. चार एक्स आणि एक्स म्हणजे किती एक झाली? पाच एक्स बरोबर आहे. अठ्ठेचाळीस मधून तेरा काढून टाका, किती राहिले? पाच. आठ मधून तीन गेले पाच, चार मधून एक गेला किती राहिले? तीन राहिले. पाच न दोन्ही बाजूला भाग द्या, पाच एक पाच, पाच सात पस्तीस. म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली? सात आली. एक्स बरोबर किंमत किती आली? सात. आता सात जी आलेली किंमत आहे ती किंमत आपल्याला काय करायची आहे? समीकरण नंबर एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा. मग आता आपण काय करू? एक्स बरोबर सात ही किंमत इथे लिहितो, एक्स बरोबर सात ही किंमत, एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण नंबर एक मध्ये ठेवून, एक मध्ये आपण काय करू? ठेवून देऊ, एक मध्ये ठेवून. मग आता एक मध्ये जर ठेवली तर काय होईल? दोन एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? चोवीस आहे. दोन गुणिले एक्सच्या ठिकाणी सात अधिक वाय बरोबर किती आहे? चोवीस आहे. चौदा अधिक वाय बरोबर किती झाली? चोवीस झाली. मग आता अधिक वाय अधिक चौदा आहे, तिकडे गेल्यानंतर काय होतील? वजा चौदा होती, इथं लिहितो वरी. मग वाय बरोबर आहे चोवीस वजा चौदा. वाय बरोबर किंमत किती झाली? दहा आहे. वाय ची किंमत किती झाली? दहा आहे. वाय बरोबर दहा. आता आपल्याला काय विचारलं याच्यामध्ये की एकरूप बाजूंची लांबी आपल्याला आपल्याला प्रत्येकाची लांबी आपल्याला काढायची आहे. <clears throat> मग आता एकरूप बाजूंची लांबी म्हणजे ए बी बरोबर आहे, ए सी बरोबर आहे, काय गृहीत धरलेलं आपण? एक्स आहे गृहीत धरलेलं, म्हणजे किती झाली? ए बी बरोबर ए सी बरोबर किती आहे? सात आहे. आणि बी सी बरोबर काय गृहीत धरलं आपण? बी सी बरोबर किती आहे? वाय आहे, म्हणजे बी सी बरोबर किती झाली? दहा किंमत झाली. बी सी बरोबर किंमत किती आहे? दहा. म्हणून आपल्याला एकरूप बाजूंच्या किमती किती आहेत? सात, आणि एकरूप बाजूच्या किमती सात आणि सात आलेल्या आहेत. बी सी ची किंमत किती आहे? दहा आहे. या पद्धतीने आपल्याला हे समीकरण सोडवता येते. मग आपल्याला खाली त्याच्यामध्ये लिहिता आहे प्रत्येक बाजू ए बी बरोबर किती आहे? सात सेमी, सात, ए सी बरोबर आहे सात आणि बी सी बरोबर किती आहे? दहा. तर हे आपलं याचं उत्तर आलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.